गेली एक ते दीड वर्ष शिवसेनेमध्ये काम करायला परिस्थिती अनुकूल नव्हती विधानसभेला सुद्धा मी पोपोलीमध्ये जे काम केलं ते कसं केलं ते मला आणि महेंद्र चोरवे साहेबांनाच माहीत आहे आणि म्हणून मी आज हा निर्णय मला घेण्यास भाग पडत आहे सध्या मतदारसंघात नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर सर्व पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे दरम्यान कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे त्यांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे कर्जत खालापूर संपर्क प्रमुख पंकज पाटील हे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे पंकज पाटील यांनी नुकताच आपले वडील रायगड जिल्हा परिषदेचे माजी सभापती बंधू पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आणि खासदार सुनील तटकरे यांची भेट घेतली पंकज पाटील यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना खोपोली परिसरातून मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवून देण्यात महत्वाची भूमिका बजावली होती मात्र आता हेच पंकज पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत असल्यानं हा शिवसेना शिंदे गटासाठी मोठा धक्का मानला जातोय या पार्श्वभूमीवर पंकज पाटील यांनी शिवसेना सोडण्याचा निर्णय का घेतला याबाबत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सन्मानने श्री सुनीलजी तटकरे साहेबांची मी आणि माझे वडील श्री बंधूजी पाटील यांनी काल त्यांची सदिच्छा भेट घेतली जवळजवळ एक ते ता, एक तास ते सव्वा तास त्यांच्या सर्व जुन्या जो, आठवणी कारण श्री सुनीलजी तटकरे साहेबांनी आणि वडिलांनी एकत्र काम जिल्हा परिषदेमध्ये केलेलं आहे सर्व्या जुन्या जुन्या आठवणींना उजाळा देत असतानाच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा आदरणीय तटकरे साहेबांनी आणि उपस्थितांनी आग्रह केला त्यानुसार आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जायचा निर्णय घेतला आहे मला या माध्यमातून आपण सर्वांना सांगायचं आहे की कुठल्याही कर्जत नगर परिषदेच्या तिकिटासाठी कुठल्याही प्रकारच्या स्वार्थापोटी किंवा राजकीय स्वार्थापोटी हा निर्णय आम्ही घेतलेला नाही आहे गेली एक ते दीड वर्ष शिवसेनेमध्ये काम करायला परिस्थिती अनुकूल नव्हती याची संपूर्ण कल्पना सन्माननीय आमदार श्री महेंद्र थोरवे साहेबांना आहे तशी वारंवार चर्चा आमची होत होती विधानसभेलासुद्धा मी खोपोलीमध्ये जे काम केलं ते कसं केलं ते मला आणि महेंद्र थोरवे साहेबांनाच माहीत आहे तरीसुद्धा प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठपणे मी काम करत राहिलो परंतु अनेक गोष्टींची उत्तरं मी जसं मग अशी म्हटलं की काम करायला परिस्थिती अनुकूल नव्हती कदाचित सन्माननीय आमदार महेंद्र थोर्वे साहेबांनाही त्याच्यावर उत्तरं सापडेनं अशी झाली होती अनेक गोष्टींची उत्तरं किंवा त्याच्यातून मार्ग काढणं कदाचित त्यांना जमलं नसावं आणि म्हणून मी आज हा निर्णय मला घेण्यास भाग पडत आहे आणि अजून एक मुद्दा या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत असताना मी कर्जत खालापूर मतदारसंघातील कुठल्याही शिवसैनिकाला माझ्याबरोबर प्रवेश करायला चल हे सांगायला जाणार नाही आहे कारण अनेक पक्षप्रवेश अलीकडच्या काळात कर्जत शहरातून असतील मतदारसंघातून झालेले आहेत त्याची कारणंही बहुधा सिमिलर असतील तर त्या ज्यांना माझी भूमिका पटेल त्या पद्धतीने त्यांचे प्रवेश यथावकाश होत राहतील परंतु मी स्वतः कोणालाही सांगायला जाणार नाही आहे आणि गेल्या चार पाच वर्षांच्या कालावधीमध्ये सन्माननीय आमदार महेंद्र चोरवे साहेबांनी जे प्रेम मला दिलं सर्व शिवसैनिकांनी जे प्रेम मला दिलं जे सहकार्य मला केलं त्याबद्दल मी सर्वांचा कायम ऋणी असेल आणि आमचे जे काही ऋणानुबंध आहेत जे कौटुंबिक संबंध आहेत जे प्रेम आहे जो जिव्हाळा आहे तो तसाच आमचा टिकून राहील याबाबत माझ्या मनात कुठलीही शंका नाही धन्यवाद महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी मल्हार पवार करसा